आज आपण आहोत खोपोली नगरपालिका हद्दीमध्ये प्रभाग क्रमांक चौदा या अ, प्रभागामध्ये अनेक पक्षांनी या ठिकाणी तयारी केलेली आहे. आज आपण आहोत अ, प्रभाग क्रमांक क्रमांक चौदाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या अ, उमेदवारी घेण्यासाठी ज्या इच्छुक आहेत आणि त्या या अ, प्रभागातून चौदा नंबर प्रभागातून निवडणूक लढून एक अ, या प्रभागामध्ये ज्या ज्या अ, काही अ, उणिवा आहेत, ज्या काही विकास थांबलेला आहे तो त्यांच्या मनामध्ये आहे. आपण जाणार आहोत अ, अ, नायकवडे मॅडम यांच्याकडे. अ, नमस्कार मॅडम.
नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
अं, आपण अ, निवडणुकीचा अ, काळ आता काही अ, दिवसामध्ये या ठिकाणी अ, निवडणुका जाहीर होतील, तारखा जाहीर होतील आणि त्याच्यानंतर मग अ, या ठिकाणी नि- निवडणुकीचे जे काही अ, रणधुमाळी ती सुरू होईल.
हं.
आपण या ठिकाणून या चौदा नंबर प्रभागातून इच्छुक आहात. आपण तर अ, वकिली पेशामध्ये आहात. आपल्याला असं काय वाटतंय की या मतदारसंघामध्ये आपण अं, अ, निवडणूक लढवावी आणि राजकारणामध्ये जावं, आपल्याला असं अ, का वाटतंय?
तसं जर बघितलं तर खोपोलीमध्ये अनेक सारे समस्या आहेत आणि बऱ्याचशा समस्या कायद्याच्या विळख्यामध्ये अडकलेल्या आहेत. त्याच्यामुळे असं कधीतरी वाटतं का त्या कायद्याच्या विळख्यातल्या समस्या सोडवण्यासाठी आपण एक वकील आहेत, आपल्याकडचं स्किल वापरून या लोकांचं काहीतरी आपण करू शकतो त्या लोकांसाठी, किंवा ज्यांच्या काही जमिनीचे प्रॉब्लेम असतील, काही अतिक्रमण वगैरे असेल तर त्याच्यामध्ये आपण काहीतरी करू शकतो आपल्या स्किलचा वापर वापर करून. म्हणून असं मला वाटलं. आणि मी जर वकील आहे त्याच्यामुळे माझं नगरपालिकेत बऱ्याचशा ठिकाणी असं येणं जाणं होतं, रजिस्टर ऑफिस असेल, नगरपालिका असेल, तहसील ऑफिस असेल, त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांबरोबर माझी चर्चा होते. त्याच्यामुळे असं समजतं का गरज आहे या गोष्टीची, का लोकांना एक वकील म्हणून म्हणजे त्यांची सहानुभूती नाही पण एक वकील म्हणून त्यांची गरज आहे आपल्या आपल्या आपली त्यांना का त्यांची कामं सोडवण्यासाठी, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी. तर म्हणून मी विचार केला आपण ह्या वर्षी उमेदवारी भरूया लोकांसाठी, आपल्याला जनतेसाठी. आपण मी मागच्याही इंटरव्ह्यूमध्ये बोलली होती, आपण या समाजात राहतो तर समाजाचं देणं म्हणून एक काहीतरी प्रयत्न करूया लोकांसाठी, याच्यासाठी मी उमेदवारी घेण्याची इच्छुक आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेने शिवसेना अ, पक्षफुटीनंतर अ, खोपोली शहरामध्ये अ, कमीच आहे म्हणायला हरकत नाही, परंतु आप आपण आणि आपले पती असतील अ, या ठिकाणी अ, जी काही शिवसेनेची तुमची नाळ जोडलेली आहे ती तुम्ही कायम ठेवली.
हं. हं.
तुमच्या अ, पतिराजांना या ठिकाणी ऑफरही आल्या असतील, परंतु त्यांनी ते नाकारल्या.
हं.
परंतु एवढं सगळं असताना की अ, भरती तिकडे चालू आहे, तरीसुद्धा शिवसेना पक्षात राहण्याचा तुम्ही निर्णय अ, कसा काय घेतला?
हं.
आमची पहिल्यापासून निष्ठा आहे शिवसेनेवरती. शिवसेना जरी आत्ता जरी ती उबाठामध्ये मोडली जात असेल तरी पण आम्ही कधी विचार केला नाही आहे की उबाठा सोडून आम्ही आम्हाला जरी ऑफर आली किंवा काही झालं तरी उबाठा सोडून बाकीच्या पक्षातनं जावं, कारण पहिल्यापासून आपण त्याच्यामध्ये काम केलं. आज जर ऑफरसाठी ऑफरच्या मागे जर धावत बसलो तर शेवटी आपल्याला पण आपला एक स्वाभिमान पाहिजे माणसांना, का आता आपण ह्या पक्षात आहे, ह्या पक्षातून आपण त्या पक्षात जा, त्या पक्षातून ह्या पक्षात, हे योग्य नाही आहे. आज प्रत्येकावरती संकट येतात, ठीक आहे, संकट आली किंवा उमेदवारी ह्या वर्षी नाही भेटली पुढच्या वर्षी भेटेल, पण टिकून राहणं गरजेचं आहे. शेवटी लोकांमध्ये चर्चा होती ह्या गोष्टीची, आज ह्या पक्षात आहे उद्या त्या पक्षात आहे, ते नको आहे आपल्याला. म्हणून आम्ही जे जे होईल ते होईल, आमचं उबाठामध्येच होईल आता.
म्हणजे आपण एक स्वच्छ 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 अ, प्रतिमा ठेवून अ, राजकारणामध्ये उतरण्याचा अ, प्रयत्न केलेला आहे.
हां,
ह्या प्रभागामध्ये चौदा प्रभागामध्ये अ, अशा जी काही विकास कामे रखडलेली आहेत, जी काही विकास कामे आहेत, अशी कोणती आहेत? तर आपल्याला काय वाटतं की आपल्या सुशिक्षितपणाचा वापर करून त्या प्रश्न सोडवले जातील, ते विकास कामं मार्गी लावले जातील, अशी कोणती कामे आहेत त्याच्यावर आपण लक्ष केंद्रित करणार आहात?
तसं बघितलं मला फक्त माझ्या प्रभा प्रभागामध्येच काम करायचं असं काही नाही आहे. माझ्या प्रभागामध्ये बघितलं तर सर्वजण, आता मी ज्या सोसायटीत राहते आमच्या सगळी सोसायटी ती सुशिक्षित लोक आहेत, पण तरी पण असं कधीतरी वाटतं काही योजना आहेत त्या सुशिक्षित लोकांनाही वापरण्याजोग्या योजना असतात, तर त्या योजना आमच्या सोसायटीत आजपर्यंत कुठल्या आलेल्या नाही आहे. तर त्या योजना यावा यावा किंवा आमच्या घ घराच्या पाठीमागे जो मोठा नाला आहे, सगळ्यात मोठा नाला आमच्या घराच्या पाठी जवळपास तो एक ओढा आहे मोठा, ते वरनं डोंगराचं पाणी येतं, त्या डोंगराच्या पाण्याने की ते रिटर्निंग वॉल पडलेत सगळे, त्यांचं दुरुस्ती तीन वर्ष होऊन गेले, अजून त्याच्याकडे कोणी बघायला नाही आलं. आम्ही कंप्लेंट केल्या नगरपालिकेत, सगळं सांगून झालं. ही ही जी वॉल आहे ही पूर्ण प्रभाग क्रमांक चौदाला वरपर्यंत गेलेली आहे टोटल. आमचं घर तरी थोडंसं अंतरावरती, पण ज्यांची घरं नाल्याला खेटून आहे त्या लोकांनी कसं सर्वाईव्ह करायचं ह्या वातावरणामध्ये? ज्यावेळेस प पावसाचं पाणी येतं त्यावेळेस ते त्या लोकांच्या घरांपर्यंत, घराच्या आतमध्ये घुसतं ते पाणी, तरी पण त्याच्याकडे का लक्ष दिलं जात नाही? आज एवढ्या सुविधा, एवढ्या टेक्नॉलॉजी आल्या, एवढं डेव्हलपमेंट झाली आहे, त्या नाल्यामध्ये तुम्ही अंडरग्राऊंडही करू शकता, पण त्या अंडरग्राऊंड पण का होत नाही? जर जवळपास जर पूर्ण खोपोलीच बघितली तर पूर्ण नाल्याच्याच विळख्यात आहे, जिथं बघावं तिथं नालेच आहे. जसं एंटर होतो इकडून बघा पाटणकर चौकाला नाला आला, इकडे वरच्या साईडला गेलं मग का भानवज वगैरे त्या साईडला गेलं तिकडे नालाच आला, कार्मेल साईडला गेलं तिकडे नालाच आला, सगळीकडे नालाच नाला आहे नुसता. पण त्या नाल्याचं काहीतरी व्हायला पाहिजे ना. जसं जर आपण बघतो पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या मोठ्या पाईप वगैरे यूज केल्या जातात, टेक्नॉलॉजी केली जाते, ती टेक्नॉलॉजी मोरब्या धरणातनं मुंबईपर्यंत पाणी जातं, ते एवढ्या मोठ्या असतात. मग तसे काहीतरी टेक्नॉलॉजी यूज करून का नाही हे नाल्यांचा बंदोबस्त केला जाते आजपर्यंत? आणि प्रत्येक वर्षी विकासाच्या नावाखाली आपण वोटिंग करतो, मग ते वोटिंगचा उपयोग कुठं होतोय? कोण करते ते कामं? फक्त नाल्याचाच प्र प्रश्न असं काही नाही आहे. जवळपास आत्ता बघितलं तर अत्यावश्यक सेवा जर बघितलं आपण तर अत्यावश्यक सेवेमध्ये जर बघितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटल, आपल्याला आपण ज्या महामानवाचं नाव दिलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्या हॉस्पिटलला नाव दिले, पण त्या त्या ज्या महामानवानी आपल्यासाठी एवढं काही करून ठेवलं आहे, पण ते आपण त्याचे प्रीती प्रित्यर्थ काहीतरी करणं पाहिजे होतं. आज बघितलं तर काय हालत आहे गव्हर्नमेंट हॉस्पिटलची, काहीच नाही, कुठल्या सुविधा भेटतात. आम्ही बघतो पोलीस स्टेशनमधने काही केसेस येतात ॲक्सिडेंट वगैरेच्या, तर किरकोळ जखमा असेल तेवढ्याच फक्त, नाही तर डायरेक्ट एम जी एमला पाठव, इकडं पाठव, तिकडं पाठव. कितीतरी पेशंट याच्यामध्ये दगावले जातात. जर आपल्याला नगरपालिका आहे, खालापूर पंचायत समिती किती अंतरावरती आहे, फार पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावरती. त्या मानाने काहीतरी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये. आणि प्लस अजून जर विचार केला तर सर्रास खोपोलीमध्ये भरपूर हॉस्पिटल आहे. एका जवळपास दिवसाला कमीत कमी दहा तरी डिलेवरी होतच असतील माझ्या माहितीप्रमाणे. मी काय सर्वे केला नाही, पण एक I think आपण सपोज धरलं तर दहा डिलेवरी होतात. आणि आजकाल तर नव्याण्णव पर्सेंट सी सेक्शनच डिलेवरी होतात, नॉर्मल डिलेवरी तर होतच नाही. जर एखाद जर नगरपालिकेत त्याची सुविधा आहे का, तर नाही आहे. नगरपालिकेत गेलं तर प्रायव्हेटला जावं लागतं, का तर नगरपालिकेत सुविधा नाही आहे. प्रायव्हेटला गेलं तर एका पेशंट पाठीमागे जवळपास साठ ते सत्तर हजार रुपये खर्च येतो. आणि प्लस त्याची जर ऐपत नसेल तर त्याला अलिबागला जावं लागतं, अलिबागच्या सरकारी दवाखान्यात. जर अलिबागच्या सरकारी दवाखान्यात जर तो पेशंट गेला, त्यांनी सात दिवस राहायचं कुठं, त्याच्या परिवाराने राहायचं कुठं? तर ही सुविधा आपल्या नगरपालिकेत का नाही होते? मोतीबिंदूचे ऑपरेशन झाले, मॅटर्निटी म्हणजे फॅमिली प्लॅनिंगचे ऑपरेशन झाले, ते वन डेमध्ये रिटर्न सोडलं जातं त्या लोकांना. मग त्या वन डेमध्ये त्या स्कीम आपल्या खोपोली नगरपालिकेच्या नेड याच्यात का नाही आहे, दवाखान्यात का नाही आहे? आता प्लस दुसरा प्रश्न राहिला तिथे रस्त्याचा, ट्रॅफिकचा. आता हॉस्पिटलमध्ये जायचं तर जनरली कोणी पायी पायी जात नाही हॉस्पिटलमध्ये. नगरपालिकेच्याच हॉस्पिटलमधला आपण घेऊया मुद्दा. नगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये आपण एंटर झालो तर लगेच आपल्याला माणूस येतो, गाड्या बाहेर काढा, गाड्या बाहेर काढा, बरोबर? आता गाडी म्हणजे काय पिशवी नाही आहे, घडी घातली आणि पिशवीत ठेवली. गाडी आपण लावतो रस्त्यावरती, रस्त्यावरती लावतो, हॉस्पिटलमध्ये जातोय किंवा मेडिकल आजूबाजूला जातोय किंवा मार्केटमध्ये जातो. खोपोलीचं मार्केट तर खूपच मोठं आहे मार्केट. तर ह्या अशा मार्केटमध्ये फिरताना आपल्या गाड्या आपण बाहेर सोडतो. पाच मिनिटाच्या अंतरावर जायचं म्हटलं तरी आपल्याला गाडी रस्त्यावरती सोडावी लागते. पोलीसवाले येतात, टोचन लावतात, गाडी घेऊन जातात. फोर व्हीलर असेल तर फाईन भरतात, कोर्टात लोक येतात दुसऱ्या दिवशी फाईन भरायला. पण मला काय म्हणायचं आहे, पोलिसांची चूक नाही याच्यात, कारण की रस्ता छोटा आहे, रस्ता छोटा असल्यामुळे ट्रॅफिक होते. पण याच्याऐवजी जर ती ट्रॅफिक जर थांबवायची असेल तर तुम्हाला पार्किंगची सुविधा करणं गरजेचं आहे. जर पार्किंग झालं तर ट्रॅफिकचा प्रॉब्लेम येणार नाही, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम नाही आला तर म्हणजे लोकांची गैरसोय होणार नाही. पण ह्या ही पण आपल्या इथं फार महत्त्वाची गरज आहे. आणि तिसरं जर बघितलं आपण तर आपल्याकडं सिंगल लाईन रेल्वे चालू आहे, ती खोपोली टू कर्जत किंवा सी एस टी असेल तर प्रवाशांचे किती हाल होतात दुपारी, म्हणजे आपल्याला ती डबल लाईन व्हायला पाहिजे. आणि प्लस आपल्या इथून खोपोली टू सी एस टीला जाणारी जेवढी लोकं आहेत तेवढेच वर म्हणजे जॉबसाठी जाणारे पनवेल साईडलाही जाणार आहे, तर आपल्याला पनवेल साईडला जाणारे ही लोकल येणं अपेक्षित आहे. तर असे ठराव आहेत ना, हे मंजूर व्हावेत अशी माझी इच्छा आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आपण काहीतरी करावं, आपण कुठेतरी आवाज उठवावा. म्हणून ह्या सगळ्या प्रॉब्लेम काढायचे जर ठरले प्रॉब्लेम तर खूप निघतील आणि एका इंटरव्ह्यूमध्ये तर का होणार नाही. पण तरी पण हे जे बेसिक आहे आणि हे आवश्यक प्रॉब्लेम आहेत, ह्याचं लवकरात लवकर व्हायला पाहिजे. म्हणून असं वाटतं का हे प्रॉब्लेम पहिले मेन पॉईंटवरती हे प्रॉब्लेम सोडवावे आणि नंतर आपण पुढचे छोटे मोठे प्रॉब्लेम बघूयात. मग
आपण आता विकासात्मक कामं जी काही रखडलेली आहे, जी काही तुमच्या मनामध्ये ती आपण या ठिकाणी नमूद केलेलीच आहे.
हम्म. हम्म.
महिलांसाठी आपल्याला काय असं म्हणजे अनेक तुमच्याकडे केसेस येत असतील, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न असेल, महिलांच्या उद्योगाचा प्रश्न असेल, असं ठोस आपल्या मनामध्ये मनामध्ये असं काय आहे की महिलांसाठीही झालं पाहिजे या ठिकाणी?
हम्म. महिलांना ना रोजगार उपलब्ध करून देणं अपेक्षित आहे. तो कसलाही असेल. एकतर कसं आहे, आजकाल महिला घरगुती पण बिझनेस करतात आहे. घरगुती म्हणजे लोणची, पापड वगैरे हे ते, पण त्याला कुठेतरी एक मार्केट अवेलेबल करून देणं गरजेचं आहे. कुठलंही असेल, महिला आजकाल कोणी बसून राहत नाही आहे. महिला, प्रत्येक महिलेच्या अंगात काही ना काही स्किल आहेत, पण ते स्किल ते डेव्हलप करून किंवा त्यांना काही क्लासेस वगैरे देऊन किंवा त्यांना ते मार्केटिंग स्किल शिकवून मग त्यांच्याकडनं ते आपण रोजगार राबवू शकतो. आणि त्याची आपल्याला गरज आहे. कारण एक महिला सक्षम, एक महिला शिकली तर अख्खं कुटुंब शिकतं. आपण हे पहिल्यापासून बोलतो का महिला पुस्तकातच शिकली म्हणून ती घर शिकवते असंही नाही, पण ते समाजात राहून ती जे शिकती त्याचा फायदा तिच्या कुटुंबासाठी नक्कीच होतो. तर त्यांच्यासाठी काहीतरी क्लासेस, काहीतरी योजना ह्या राबवणं गरजेचं आहे. आणि ते बचत गटात तर आहेच, पण बचत गटाला फंडिंग करणंही तेवढं गरजेचं असतं. तर महिला काहीतरी त्याच्यामध्ये शिवण क्लास, मशीन म्हणजे मशीन क्लास वगैरे, बेकरीचे आयटम वगैरे असे भरपूर काही काहीतरी ते बनवू शकतात. घर बसल्या म्हणजे त्यांचा संसार बघून काही कामं करू शकतात.
आपण आता महिलांच्या बाबतीत, उद्योगाच्या बाबतीत या ठिकाणी चर्चा केली. आपण वकिली पेशात आहात, या ठिकाणी अनेक भूखंड आहेत, ते भूखंड म्हणजे शासकीय ह्याच्यामध्ये अडकलेले आहेत, मग ते उपलब्ध असूनसुद्धा आपण त्याचा उपयोग घेत नाही, मग ते गार्डन असतील किंवा इतर काही समाज उपयोगी त्या ठिकाणी हॉल्स बांधलेले आहेत, तर अशा बाबतीत आपलं काय मत आहे?
हां. आता जर रिसेंटली बघितलं तर माझ्याकडे एक क्लायंट आहेत, त्यांचं नाव आता मी बोलत नाही. त्यांची जागा आहे ना प्लेग्राऊंडसाठी ऑलरेडी ॲक्वायर झालेली आहे. तर प्लेग्राऊंडसाठी ॲक्वायर झाली आहे तर मग ते होत का नाही आहे प्लेग्राऊंड? तिथे नगरपालिकेने झोन टाकला आहे, जागा ॲक्वायर केली, पण ते अजून झालेलं नाही आहे तिथे प्लेग्राऊंड. आणि कसं आहे, खोपोलीला किंवा खालापूर दोघांच्या मध्यवर्ती असं एखादं क्रीडा संकुल असणं गरजेचं आहे. क्रीडा संकुल असेल तर वेगवेगळ्या मॅचेस तिथे भरल्या जातात आणि त्या मॅचेसमधून नगरपालिकेला निधी भेटणारच असतो.
म्हणजे होणं गरजेचं आहे, कारण की आज जर तुम मुलं पुढची पिढी शिकली तर त्याच्यातून काहीतरी होऊ शकतं. आणि आजकाल सर्वांचंच डोकं अभ्यासात चालतं असंही नाही आहे, तर काहीतरी मुलांनाही काहीतरी स्कोप भेटावा. शेवटी आपल्याकडे शाळांचं प्रमाण काही कमी नाही आहे, त्याच्यामुळं जर क्रीडा संकुल एखादं बांधलं मुलांसाठी तर त्या एखाद्या भूखंड तर भरपूर पडलेले आहेत झोन, तसे जर बघितले तर तर त्या झोनचा कुठेतरी वापर व्हावा. आता ते सगळं बसायचं म्हणजे मला ते पूर्ण लिस्ट घेऊन बसावं लागेल, मला प्रूव्ह करून द्यावं लागेल, असं बोलून उपयोग नाही आहे. कारण परत माझ्यावरती कोणी ॲलिगेशन करायला नको की ह्यांनी असं कसं बोललात. पण ते जे माझ्याकडे आहे प्रूफ ते एकायचं आहे आणि बाकीच्यांचं पण आहे, पण आता माझ्याकडे पेपर नाही आहेत ते. त्याच्यामुळे आपण फक्त क्रीडा संकुलवरतीच बघ फोकस करूया, कारण क्रीडा संकुल गरज आहे. जवळपास कुठेच नाही, मॅचेस इथं भरवण्याची सोय पण नाही. शाळेंचे ग्राउंड छोटे छोटे आहेत, म्हणा असे मोठे पण नाही. तीन शाळांमध्ये एकच ग्राउंड आहे, जनता, शिशु मंदिर आणि गगनगिरी, या तिन्ही स्कूलला एकच ग्राउंड आहे. प्रत्येकाला सेपरेट ग्राउंड तर दिसत नाही आहे. तेच फ्रंटला ते छोटं आहे आणि पाठीमागं आहे ते मोठं ग्राउंड तेच आहे. कॉलेजला पण ते, सर्वांना पण ते. त्याच्यापेक्षा एखादं क्रीडा संकुल झालं तर मुलांचाही त्याच्यामध्ये फायदा होईल, शाळेंचे मॅचेस वगैरे भरवता येतील, बाहेरची पण मुलं येतील, काहीतरी होईल ना, निधी पण मिळेल त्याच्यातनं नगरपालिकेला.
आपण आता अ, प्रत्येक अ, गोष्टीवरती अ, केलेलंच आहे. आपल्या प्रभागामध्ये सुशिक्षित ही अ, दीडशे दोनशे कुटुंबांची अ, ही सोसायटी आहे. ह्या प ह्या ठिकाणी अ, नगरपालिकेने उद्यानं म्हणा किंवा आणखीन काही सुविधा दिल्या आहेत आणि त्या अत्यवस्थेत आहेत का?
आम्हाला आमच्या सोसायटीत तर काही दिलेलं नाही. गार्डनची जागा आहे पण ती मोकळी, पूर्ण पूर्ण झाडी वगैरे आलेली आहे तिथे, अजून तर काही झालेलं नाही आहे. गार्डनसाठी ठेवलेली आम्ही ती, पण ते आता काही दिलं नाही. आता बहुतेक मलाच त्याच्यासाठी आवाज उठवायचा आहे <laughs> म्हणून कदाचित राहिलं असेल ते, तर बघूया आता फ्युचरमध्ये मलाही जमते की नाही, तर मी प्रयत्न तर करणार आहे. उद्या निवडून येईल नाही येईल पुढची गोष्ट, पण मी नक्कीच आता त्याच्यासाठी गार्डनसाठी प्रयत्न करणार आहे.
आपण अ, या ठिकाणी आम्ही गावची मा खबरच्या माध्यमातून अ, आपल्याशी संवाद साधला ना आपण सडेतोडपणे या ठिकाणी अ, इथल्या प्रश्नांना वाचा कशा पद्धतीने फोडणार आहात, निवडणुकीला कशा प्रकारे सामोरं जाणार आहात, हे सारं या ठिकाणी आपण अ, नमूद केलेलंच आहे. अ, धन्यवाद ताई. पुढच्या काळात आम्ही सुद्धा अ, तुम्हाला संपर्कात राहू. अ, निवडणुका जाहीर झाल्यानंतर तुम्ही निवडणुकाला अ, सामोरं जाणारच आहात, त्याच्यामुळे पुन्हा एकदा आपण अशाच पद्धतीने या सर्व अ, घटनाक्रमांवरती आपण बोलूया. अ, धन्यवाद. आज अ, आपण जी काही उत्तर त्याच्याबद्दल गावची खबरच्या माध्यमातून तुम्हाला अ, या ठिकाणी धन्यवाद देतो.